नागोठणे भिसेखिंड ते वरवटणे अलिबाग जाणाऱ्या रस्त्याच्या कामामध्ये दुटप्पी भूमिका. दरवर्षी या रस्त्यावर डांबरचे निकृष्ट दर्जाचे काम अलिबागमधीलच आमदार करत आहेत. सदरचे काम त्यांनाच मिळावं म्हणून वाटेल ते भूमिका घेऊन दादागिरीने काम घेतले जाते. आज महिनाभरापूर्वी या रस्त्याचे काम झालेले असताना रोहा, आमडोशी फाटा, Velshet, Kuhire petrol pump, Reliance township येथून टाउनशिप ते शिहू, शिहू ते चोळे असा हा रस्ता बनवण्याच्या प्रतीक्षेची वाट पाहत आहे. भाजपाकडून अनेक वेळा या रस्त्याच्या विरुद्ध आंदोलन, उपोषण, मोर्चे काढण्यात आलेले आहेत. निकृष्ट दर्जाचे काम करणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरला ब्लॅकलिस्टला टाकणे गरजेचे आहे. याविषयी स्थानिक नेते किशोर म्हात्रे यांच्यासोबत बातचीत केली आहे आमचे मुंबईचे प्रतिनिधी राज वैशंपायन आणि रायगडचे प्रतिनिधी याकूब सय्यद यांनी. पाहूयात.
नागोठणे आमडोशी फाटा ते शिहू फाटा या रस्त्याच्या कामामध्ये घोटाळा झाल्याचे चित्र एकंदरीत स्पष्ट होत आहे. आपल्यासोबत स्थानिक नेते किशोर म्हात्रे आहेत, आपण त्यांच्याकडून अधिक जाणून घेऊया नेमका हा घोटाळा काय झालेला आहे. नेमकं काय सांगाल, काय एकंदरीत हा प्रकार आहे?
जवळजवळ दरवर्षी या रस्त्याचा काम केला जातो आणि अतिशय निकृष्ट दर्जाचा काम हा अलिबागचा कोणतरी कॉन्ट्रॅक्टर असतो, स्थानिक लेवलवर त्या PWDच्या अधिकाऱ्याच्या माध्यमातून हा रस्ता करतो. आणि आज या रस्त्याची अवस्था पाहिली तर रस्त्याची चालन झालेली आहे. दरवेळेला मी माझे कार्यकर्ते या रस्त्याच्या विरोधात आंदोलन छेडतो आम्ही. आणि अशा पद्धतीचा रस्ता आता पाहिलात आपण, आंबडोशी खिंडी फाटा ते वेलशेत, त्याच्यानंतरचे मध्ये मध्ये स्पॉट त्यांनी सोडलेले आहेत. संबंधित बांधकाम खात्याच्या अधिकाऱ्यांशीच चर्चा केली असता ते सांगतोय बनवायचं आहे बनवायचं आहे. आता हा रस्ता बनवलेला जवळजवळ महिना 15 दिवस झालेले आहेत. मग हा रस्ता बनवणार कधी? कारण का या रस्त्यावरून जाताना अक्षरशः मोटरसायकल असेल किंवा फोर व्हीलर असेल, गाडी चालवत असताना कसरत करावी लागते या रस्त्यावरून चालत असताना. आणि याच ठिकाणावरून अनेक विद्यार्थी, मोठमोठ्या गाड्या, त्यानंतर फोर व्हीलर टू व्हीलर जातात. अक्षरशः चालवताना त्या ड्रायव्हरला कसरत करावी लागते. म्हणून सदर बांधकाम खात्याच्या अधिकाऱ्याने तात्काळ जर हा रस्ता बनवला नाही तर मग आम्ही संबंधित आमच्या कार्यकर्ते असतील त्यांना घेऊन रस्त्यावर उतरू.
रस्ता हा काही ठिकाणी झालेला आणि मधले मधले अर्धवट जे पॅसेज आहेत ते राहिलेले आहेत. नेमकं हे रस्त्याचं काम करण्याचं स्वरूप कसं आहे?
याचा अर्थ काहीतरी कॉन्ट्रॅक्टर आणि संबंधित जे अधिकारी आहेत यांच्यामध्ये बातचीत होऊन काहीतरी मनोमिलन झाल्याची थोडीशी माहिती मिळते, परंतु हा रस्ता का होत नाही? कारण का 15 दिवस महिना जातोय आणि गॅप देतात, याचा अर्थ काहीतरी कुठंतरी गोडबंगाल आहे.
अशा कॉन्ट्रॅक्टरला ब्लॅकलिस्टला टाकावा अशी आपल्याकडे मागणी आहे का?
माननीय मुख्यमंत्री महोदय जेव्हा या राज्यामध्ये भाजपाची सत्ता आली त्यावेळेला अशा कॉन्ट्रॅक्टरना ब्लॅक लिस्टवर टाकलेले आहेत, परंतु हा कॉन्ट्रॅक्टर मला असं वाटतं स्थानिक रायगड जिल्ह्याचे नेते यांनी संबंधित माननीय मुख्यमंत्र्यांना याची माहिती दिली नसावी, म्हणून हा कॉन्ट्रॅक्टर ब्लॅक लिस्टला नसावा.
एखाद्या रस्त्याचं काम ज्यावेळेस पूर्णपणे होत नाही आणि तरी देखील त्या कॉन्ट्रॅक्टरची जी अमाऊंट आहे रस्त्याची पैसे जे निघतात, अधिकारी याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करतात. मग अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टर यांचे साठेलोटे आहेत असा आपला आरोप आहे का?
काय माहिती आहे का, हा जो कॉन्ट्रॅक्टर आहे हा एका पक्षाचा आमदार आहे आणि अशा आमदार जो आमदार आहे तो धटिंगशाहीने त्या बांधकाम खात्याच्या अधिकाऱ्यांकडून काम हिसकावून घेतो. त्या ठिकाणी कोणी दुसरा कॉन्ट्रॅक्टर टेंडर टाकायला गेला तर मग त्याला हुडकावून लावणं, त्याच्याशी दादागिरी करणं, अशा पद्धतीचा त्या ठिकाणी त्यांची दादागिरी चालते.
हे बंद करण्यासाठी आपल्याच स्तरावर काय प्रयत्न केले जाते?
आता कसं माहिती आहे का, वास्तविक पाहता स्थानिक पातळीवरून त्यांच्या विरोधात जनप्रक्षोभ व्हायला पाहिजे. कारण का प्रत्येक वेळेला आपण आंदोलन करताना आपलेच कार्यकर्ते आपण रस्त्यावर घेऊन उतरतो, कारण का ज्या वेळेला आपण उतरतो जनतेच्या या प्रश्नाकरता आपण उतरतो, जनतेची कुठून कुठून तरी कामं व्हायला पाहिजे म्हणून आपण उतरतो, परंतु जनता त्या पद्धतीची आपल्याला त्या पद्धतीचं सहकार्य करत नाही. वास्तविक पाहता अनेक आंदोलनं सत्ता नसताना सुद्धा आपण आंदोलनं केली, तुम्ही आम्हाला बघितलेलात. प्रत्येक वेळेला रस्त्यावर उतरून आम्ही आंदोलनं करून जिल्हा परिषदच्या अंतर्गत रस्ते असू द्या किंवा PWDच्या अंतर्गत रस्ते असू द्या, वेळोवेळी आपण आंदोलनातून हे रस्ते करण्यासाठी घाट बांधला आणि त्या त्या वेळेला हे रस्ते झालेले आहेत.
धन्यवाद. हे होते स्थानिक नेते किशोर म्हात्रे यांचं स्पष्ट मत आहे की राजकीय दबावापोटी अधिकारी यांच्याकडून चुकीचं काम केलं जातं आणि त्याच दबावाला बळी पडून अधिकारी अशा चुकीच्या कॉन्ट्रॅक्टरला कॉन्ट्रॅक्ट देतात. म्हणजे याकूब सैद, राज वैशंपायन, रायगड.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.